वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
चाळीसगाव वाडेगाव अज्ञात वानर सेना विद्युत करंट लागून मृत्यू. चाळीसगाव वाडेगाव आज दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी सकाळी दहा वाजेच्या सुमारास वानर सेनातील एका माकड दादा वाडेगाव सरकारी दवाखान्याच्या मागे विजेचा हायटेक शॉक तीव्र झटक्याने लागल्याने जागीच मृत्यू झालाय. श्रीराम यांना रामसेतू पुलावरून रस्ता दाखवण्याचेही वाढणाऱ्याचे अनमोल सहकार्य आज त्यांच्या जीवाशी पितले. विजेच्या धक्क्याने त्यांचं जीवन संपलं. सर्व वाड्या गावातील महिला मंडळ, लहान थोर मंडळी यांनी त्यांची अंत्ययात्रा संपूर्ण गावातून काढण्यात आली. भावपूर्ण श्रद्धांजली दिली. तसेच आगे खांदे म्हणून माजी सैनिक एकनाथ देवराम महाजन, लक्ष्मण पाटील, श्याम यशवंत महाजन, पवन आत्माराम पाटील, अमोल कैलास पाटील, शैलेश सुनील जोशी सर्व गावाकडून वानरसेना माकडदादा यांना दूध चढवण्यासाठी पूजापाठ सर्व तरुण मंडळी, ग्रामस्थ सरकारी दवाखान्याजवळ एकच गर्दी करून जय श्रीरामाचा नारा देत वानरदादा यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. एकच नारा, जय श्रीराम, जय श्रीराम. यात सर्व गावकरी मंडळी हळहळ व्यक्त करत एक वानर प्राण्याची कशी देखभाल करावी असे लोकांना वाटत असून एक नको जनावर तेही पण जय श्रीराम वानर सेनेचेच होय. वंदे महाराष्ट्र प्रतिनिधी मीडिया प्रमोद वैष्णव, चाळीसगाव.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.